देवळाली कॅम्प येथील दारणा काठच्या बेलतगव्हाण येथील नर बिबट्या जेरबंद करण्यात आलाय. देवळाली कॅम्प येथे गेल्या पंधरा दिवसांपासून बेलतगव्हाण परिसरात धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात पहाटे जेरबंद झालाय. नर जातीचा हा बिबट्या जेरबंद झाला असला तरी अद्यापही मादीसह एक बिबट्या मोकाट असल्याने त्यांना देखील जेरबंद करण्याची मागणी सरपंच मोहनीश दोंदे यांच्यासह शेतकरी वर्गाने केली आहे. दारणा नदी किनारी असलेल्या बेलतगव्हाण येथे ऊसाचे क्षेत्र कमी झाल्याने भटकंती करणारी बिबटे थेट गाव कुसावर येऊन पोहोचले. गेल्या पंधरा दिवसात गावठाण भागात असलेल्या झाडांजवळ तीन बिबट्यांना नागरिकांनी बघितल्याने वन विभागाला दिलेल्या माहितीनुसार त्यांनी गेल्या पाच दिवसांपूर्वी अमोल खडांगळे यांच्या घराजवळील नदी किनारी पिंजरा लावला होता. काल पहाटे साडेपाच ते सहा वाजेच्या सुमारास पिंजऱ्याचा दरवाजा जोरात आदळला गेल्याने त्याच्या आवाजाने खडांगळे हे जागे झाले होते. त्यांनी पिंजऱ्याकडे लक्ष दिले असता त्यात बिबट्या जेरबंद झाल्याचं दिसून आलंय. तातडीने त्यांनी सरपंच मोहनीश दोंदे यांना सदरची माहिती दिली आहे. सरपंच यांनी वन अधिकारी अहिराज वैजय सिंग पाटील यांना फोनवरून बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती कळवली असता वन विभागाचे वनरक्षक विजय पाटील, पांडुरंग भांगरे, अंबादास जगताप, अशोक खानजोडे आदींची टीम घटनास्थळी पोहोचली. त्यांनी सात वाजेच्या सुमारास पिंजरा ताब्यात घेऊन नाशिक येथील गंगापूर रोपवाटिकामध्ये ठेवण्यात आलेल्या बिबट्याला पाहण्यासाठी नागरिकांनी सकाळीच मोठी गर्दी केली होती. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.